नमस्कार. क्रियाविशेषण म्हणजे क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अवयव असे म्हणतात. वाक्यातील क्रिया केव्हा घडली, कोठे घडली, किती वेळा घडली, कशी घडली यावरून क्रियाविशेषणाचे चार मुख्य प्रकार पडतात. क्रियाविशेषण अवयव. चौथा परिणामवाचक क्रियाविशेषण अवयव. पूर्वी शिक्षक पगडी घालत असत या वाक्यातील कालवाचक क्रियाविशेषण हा पूर्वी आहे.
क्रियाविशेषण अव्यय. उदाहरणे आधी सध्या हल्ली सदा नित्य वारंवारिता इत्यादी.
गोगलगाय हळू चालते या वाक्यातील या वाक्यातील हळू हा रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे.
वाचक क्रियाविशेषण अवयव अवयव. याचे उदाहरण पटकन पटपट जलद आपोआप इत्यादी.
वार जंगल होते हे ह्या वाक्यातील सभोवार हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे.
वाचक क्रियाविशेषण अव्यय.
उदाहरणे सर्वत्र इथे जिथे इथे जिथे पलीकडे इत्यादी. आपली भरपूर फुले होते या वाक्यातील परिणामवाचक क्रियाविशेषण हे भरपूर आहे.
वाचक संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय.
उदाहरणे किंचित काहीसा दोनदा दोनदा अत्यंत नेहमी इत्यादी.